साहेब नाही आले, कारण की आता पुण्यावरून आलेलं आहे, लगा आठ दिवस झाले.
अनारा आमच्या अनारा उभी होते.
मी त्या दिवशीच फोन केला, मॅडमजी म्हटलं तुमचे गहू तांदूळ आले नाही म्हटलं, कारण की आमच्याकडे गव्हाचा साठा तांदळाचा साठा कमी झालेला आहे.
चालत
तर मॅडम म्हणे ठीक आहे म्हणे, आता तर आम्ही तर शेती नाही करत म्हणे, परंतु मी विकत आणेल म्हणे. आणि दोन तीन वर्ष झाले शेती नाही करून राहिले, पण ते विकत आणून राहिले. ते एक क्विंटल गहू आणले आणि एक तांदळाचा कट्टा आणला आणि मागे तांदूळ गहू आहे आणि हे तुरी चण्याची डाळ आहे.
इकडून टाकीन नाही का सुंदर तांदूळ पीठ घालून द्यायचे.
तर माणसाने की नाही जे आपण दान देतो कु तिथं कुठं विसरू नये, कारण की कुणी बी त्यांचा इंतजार करत राहते की मला आणून देईल.
ह्याच्याचा
आणि आज मोठी बेकार आहे.
याचा चौराशाचा तू केला कोण माझं
ऐकले की आता आम्ही मॅडमच्या आशेवर राहतो, असे आमचे दोन चार लोक आहे, वर्षातून आम्हाला तांदूळ गहू आणून देतात. तर आणि यांचंच तांदूळ गहू आणि आणखी कुणी आणून देतात.
का सांगायला वर्षाकून म्हणून हेच आता यानं बोलणार तर हेच मागं पडलं नाही तर तेच देतात.
तर आज मॅडमने गहू आणून दिले, तांदूळ आणून दिले, तरी मॅडमला खूप खूप धन्यवाद देते.
आनंद झाला आणि त्याच्या बा याला गाण फोड मारतो,
आणि साहेबाला पण मी धन्यवाद देते आणि जे आणून दिलं त्यांना पण मी धन्यवाद देते.
आपल्या बाहेर घालतो.
काय असेच तुम्ही आणत जा काय.
हो तू खातो.
आणि मॅडमचा खूप खूप जय श्रीराम मॅडम.
जय श्री बस बस बस.
आज सर्वांना माझा जय श्रीराम. काय तरी मी इथेच थांबते, कारण की कर्म थोडेसे चांगले करा, म्हणजे कारण की एक कहावत आहे, मरतानी काय म्हणतात, मला येवणी चांगली देतो, मला येवणी चांगली देतो, पर कर्म जर चांगले केलं तर येवणी तुम्हाला चांगली देतात.
हेच पाच आहे. कर म्हणतो काय कर म्हणतो. हो मन कुठे पडतो मन लोक सोनं घालून कान कोण
एक कहावत आहे की भगवान म्हणे मी तुला कुठे टाकू, तर नाही म्हणे तू जिथं टाकशील तिथं.
डबे असा तुझ्या
तर नाही म्हणे मी ना कर्म चांगले केले. काय नाही म्हणे मी तुला कर्म कसं कसे चांगले केले म्हणे, काय तू ना कसे चा कर्म चांगले केले म्हणे, कितीतरी लोकांचे खुनं केले म्हणे, तर तुला कोणत्या येवणीत टाकू म्हणे, तुला तर पापाच्या येवणीमध्येच टाका लागेल म्हणे, आहे की नाही.
गोदीच बहीण आहे.
म्हणून कर्म चांगले करा, अनाथ लोकांना अन्न द्या. जशा मॅडम वर्षातून.